आनंद ॲग्रो कंपनीचे जिल्हाभर आउटलेट आहेत. यापैकी पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या आनंद ॲग्रो कंपनीच्या प्रो चिकन विक्रीच्या दुकानात ईश्वर माळी हे मंगळवारी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान चिकन घेण्यासाठी गेले आणि त्यांनी तेथून चिकन देखील घेतले. मात्र या चिकनमध्ये चक्क अळ्या निघाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी तेच अळ्यायुक्त चिकन जेथून घेतलं तेथे दाखविण्यासाठी ते गेले असता तेथील कंपनी मॅनेजर जगदीश कापसे यांनी ईश्वर माळी यांच्याशी वाद घालत शिवीगाळ करून त्यांना हाकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचं काम सुरू आहे.
आता चालू.
एक मिनिट थांबा, मला बघू दे.
हा.
पहिले पण तीन चार जण घेऊन गेले.
पहिले काय ते घ्यायचं चुकीचं त्या पाहिजे ना.
हा, शेपीतले आळे ना रे, हे शेणातले आळे ना, शेणातले.
हे टेस्ट करायचं पहिले.
हे पा.
हे नाही, हे चुकीचं आहे.
तो तो त्याची काम त्याचं काम आहे, त्याची निगा राखायचं.
त्याचं काम आहे, त्यांनी
हा.
पहिल्यांदा आमच्या दुकानावर असं झालंय.
धुवून दिलं ना. त्याचं काम म्हणजे त्याचं काम.
तो आहे ना दुसऱ्या कंपनीकडनं आपल्याकडे आलेला आहे.
तुम्ही पहिले ऐका 2 मिनिटं.
नाही नाही नाही, हे तुम्ही चुकीचं चुकीचं करताय तुम्ही.
तुम्हाला माहिती आहे का हे कसा निघलं हे माहिती आहे का? हे माहिती आहे कसा निघलं? पहिले त्याला विचारायचं कसं निघलं.
हम्म.
आल्यावरती त्याच्या
काय झालं काय?
फोनवर बोललो त्याला,
मारू राहिले.
काय झालं काय नाही, ऐका, काय झालं काय नाही त्याला पहिले विचारायचं काम हो
फोनवरच बोललो त्याला.
पहिले विचारायचं ना त्याला.
तुमचं.
त्याला विचारलं मी, त्याच्याशी मी बोललो व्यवस्थित.
तुम्ही डायरेक्ट येऊन त्याला ठेवताय ना थप्पड, ते एकदम चुकीचं आहे तुमचं. तुमचं एकदम चुकीचं आहे,
कुठं बोलला व्यवस्थित?
ऐकून घ्या, फोनवर बोललो मी त्याच्याशी.
चुकीचं आहे तुमचं. मी बी बोललो ना तुमच्याशी.
मग तेरे को क्या रे, ऐसा कैसे कह रहा हा?
हा, नाही, फ्रोझन चिकन तुम्ही असे ठेवता का?
आमचं पहिल्यांदा असं पहिल्याच दुकानावर असं झालं.
ऐका ऐका, फ्रोझन चिकन तुम्ही बर्फामध्ये ठेवता का?
हे फ्रोझन नाही आहे, फ्रेश चिल्ड चिकन आहे आपलं.
मग
चिल्ड असतं चिकन, फ्रोझन याच्यात फ्रीजमध्ये ठेवतात ते.
अरे मटण एकदम खराब येते.
एवढं सडलेलं चिकन तुम्ही लोकांना देताय हो, ते अरे आळ्या पडलेल्या लोकांना.
तुम्ही नेहमी घेऊन जाता ना, आमच्या कोणत्याच दुकानावर आजपर्यंत असं झालेलं नाही.
नेहमी आहे पाय, मी हे ना तुमचं ह्याच ब्रांचला नाही, इंदिरानगरला पण मी घेतो.
मग तिथे आपलंच दुकान आहे ते पण.
हा, तिथले तिथले कमीत कमी 10 लोकांना मी सांगितलं तिथे की प्रो चिकनच घेत जा.
कोणत्याच दुकानावर आमच्या असा प्रॉब्लेम आला नाही. हो,
इथं धुतलं ते, इथं धुवून मग त्यांना टाकायला लावलं.
तुम्ही नेलेलं चिकन कुठे आहे?
ऐका, हे जे ना ते का तिथं पडलेलं
बघा बॉक्स आहे.
सर्व तिथं पडलेलं ना ते. मी काय केलं, घरी धुतलं अगोदर. घरी धुतल्यानंतर आळ्या निघाल्या, 2-3 आळ्या निघाल्या. मी दोन त्या वाहून गेल्या याच्यामध्ये बेसिंगमध्ये. एक आळी इथं आणली याला दाखवण्यासाठी. मग मी तिकडच्या साईडला उभा राहिलो की याच्याकडे कोणता तरी गिऱ्हाईक जाऊ द्या पहिले, कारण हा म्हणेल की तू किडा टाकून आणला बा, असं आळी टाकून आणली बा मी.
हा,
त्याच्यामुळे मी या दोन पोर होते ते, तुम्ही हे हे पा, हे दोघं पोरांनी इथं चिकन घेतलं, मग तेच चिकन त्याला धुवायला लावलं मी इथं.
ही गोष्ट विचारायला पाहिजे तुम्ही आले आले त्याला डायरेक्ट मारू राहिले.
त्याला विचारा. हां, असं नाही ना, हे चुकीचं आहे दादा तुमचं.
कसं आहे,
तू जर 10 दिवसाच्या कोंबड्या ठेवून राहिला तर काय आळ्या नाही पडणार काय?
10 दिवसाचं नाही.
मग कसं काय झालं असं? आळ्या कसं काय पडल्या मग? आळ्या कसं काय आल्या त्याच्यामध्ये? सकाळी 11:30 वाजता तिथे गेलो होतो प्रो चिकनला, तर त्यांनी मला चिकन दिलं, मी घरी आणलं. घरी आणल्यानंतर आहे ना ते धुवायला काढलं होतं. धुतल्यानंतर ते आम्हाला जाणवलं की त्याच्यामध्ये आळ्या आहेत. मग तिथं परत मी त्यांच्या दुकानावर गेलो.
मी त्यांना असं वाटायला नको पाहिजे म्हणून मी दुसऱ्या अजून एक कस्टमर त्यांचं होऊ दिलं. कस्टमर झाल्यानंतर त्याच्या बी त्याचंच चिकन घेतलं मी आणि त्याला त्याच्या मांसाला तिथं धुवायला लावलं. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा आळ्या निघाल्या. मी अर्धा किलो घेतलं होतं, त्या माणसाने पण अर्धा किलो घेतलं होतं.
तर मी चिकन बिकन घेतलं तर त्याच्यामध्ये ना असं त्या पीसमध्ये ना सडल्यामध्ये आळे सापडले होते.
ते पीस सडलेले दिसत होते. मग पीस घेताना आळेवर आले डायरेक्ट पीस कापताना.
बरं बरं, तुम्ही ते घरी नेले होते का?
नाही.
हा, घरी नेलं, मम्मीला दाखवलं. मम्मी म्हणे, "हे काय?" म्हणे, "आळी निघाली" म्हणे.
कुठून घेतलं चिकन तुम्ही?
हा, प्रो चिकनमध्ये.
प्रो चिकन.
किती किलो घेतलं होतं?
2 किलो.
आणि घेतल्यानंतर काय निघालं त्याच्यात?
आळाई निघाली होती, आळाई.
आळे निघाले होते, खूप आळे होते.
हा, पाटाटी भाग.
पाथर्डी फाट्याला Pro chicken.
दरम्यान या जीवघेण्या आणि आरोग्यासाठी हानिकारक असलेल्या आनंद ॲग्रो कंपनीच्या दुकानावर अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीनं कायदेशीर कारवाई करत सदर कंपनी सील करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सदर आनंद ॲग्रो कंपनीच्या विरोधात कारवाई होऊ नये तसंच याचं वृत्त प्रसिद्ध केलं जाऊ नये यासाठी आनंद ॲग्रो कंपनीच्या वतीनं माध्यम प्रतिनिधीवर दबाव टाकला जात असला तरी पोलीस आणि अन्न औषध प्रशासन विभागाच्या वतीनं आनंद ॲग्रो कंपनीवर गुन्हा दाखल करून आनंद ॲग्रो कंपनीवर बंदी घालण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.